हे एक असं पाणी आहे जे दिवसभर फक्त तुम्हाला पित राहायचं आहे. ना तुम्ही कसला डाएट करता ना कसली एक्झरसाइज करता, फक्त हे पाणी पित राहिलात तर तुमचं वजन झपाट्यानं कमी होणार आहे. हा माझा स्वतःचा एक्सपिरियन्स आहे. मी तुम्हाला स्वतः दाखवणार आहे की मला माझे कपडे जेवढे टाईट होत होते ते आता खूप लूज व्हायला लागलेले आहेत. अजून तर आपली जर्नी सुरूच आहे, खूप माइलस्टोन गाठायचा आहे, पण हळूहळू हळू आपण जात आहोत. आणि अशा छोट्या छोट्या गोष्टी आपल्या लाईफस्टाईलमध्ये चेंज केल्यामुळे जे हार्मोनल इम्बॅलन्स वगैरे होतं किंवा जे थायरॉइड PCOD होतं ते सुद्धा पूर्ववत येत असतं आणि आपली लाईफस्टाईलसुद्धा चांगली होते. हा बघा रिझल्ट. मला हा टॉप एकदम टाईट येत होता आणि मला या आधीची क्लिप जी आहे म्हणजे हा टाईट यायच्या वेळेसची मी कम्फर्टेबल नव्हते म्हणून नाही शूट केली. आता ही तुमच्यासमोर आहे, तुम्ही बघू शकता इव्हन स्लीव्ह सुद्धा येत नव्हत्या आणि गालंसुद्धा हळूहळू आत जायला लागलेले आहेत. फॅट लॉस होत आहेत आणि स्किन खूप छान झालेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं कारण जे पिंपल्स वगैरे येतात ते सुद्धा येणं बंद झालेले आहे. खूप सुंदर असा रिझल्ट येतोय. हे पाणी मी पित असते, रोज रोज तर नाही पिणं होत, पण हप्त्यातून 2 ते 3 वेळेस हे पाणी मी नक्की बनवत असते. रोज बनवलं तर तुम्हाला माझ्यापेक्षा दुप्पट रिझल्ट बघायला भेटणार आहे. एक मोठं पातेलं घेतलंय, त्यामध्ये 2 लिटर पाणी घ्यायचं आहे. आता जर तुमचं वजन हे 80 किलो असेल, 70 किलो असेल तर 20 kg पर 1 लिटर या हिशोबाने समजा 70 आहे तर तुम्हाला बघा किती लागणार आहे, 3.5 लिटर पाणी लागणार आहे. तर 3.5 लिटर पाणी घेऊ शकता. पण माझ्याकडे जे आहे एकदम यापेक्षा मोठं पातेलं नव्हतं म्हणून मी 2 लिटर बरोबर मोजून मापून घेतली. माझ्याकडे जी बॉटल होती ती, आणि त्या बॉटलनेच यामध्ये मी पाणी टाकून घेतलेलं आहे. आता एकदम गॅसची मोठी आच करायची आहे आणि हळूहळू आता यामध्ये आपण काही इंग्रेडियंट्स टाकणार आहोत. तर आता आपण टाकणार आहोत अर्धा चमचा जिरं. जिरं ही तुमची चयापचय क्रिया म्हणजेच मेटाबॉलिझम बूस्ट करण्यास मदत करतं. तुमच्या पोटावरची किंवा ओव्हरऑल फॅट जे आहे तुमच्या शरीरातील ते मेल्ट करण्यास खूप जबरदस्त पद्धतीने मदत करतं. त्यानंतर टाकायच्या 1 ते 2 दालचिनीचे तुकडे. तुमच्या रक्तातील साखर नियंत्रित राहण्यासाठी दालचिनी ही खूप गरजेची आहे, त्यामुळे या पाण्यामध्ये आपण टाकत आहोत दालचिनी. ज्यांना कोणाला शुगर आहे त्यांनी तर दालचिनीचं पाणी आवर्जून पिलंच पाहिजे. आता ज्या कोणाची डिलिव्हरी झालेली आहे, वजन खूप जास्त आहे पण बाळ खूप ब्रेस्टफीड करताय आणि नुकतीच डिलिव्हरी झाली, अशांनी हे पाणी प्यायचंय. पण काही पदार्थ यामध्ये टाकायचे नाहीत, ते कोणते समोर सांगते. त्यानंतर अर्धा चमचा ओवा टाकायचा, यामुळे जळजळ कमी होते, भूक कमी लागते, कॅलरीज बर्न होतात, डायजेशन प्रॉपर होतं, मेटाबॉलिझम प्रॉपर होतं, कॉन्स्टिपेशन जे ह्या पाण्यामुळे कॉन्स्टिपेशन जे होतं ते कमी होण्यास मदत होतं. आता ज्यांची डिलिव्हरी झालेली आहे, जे प्रेग्नेंट आहेत त्यांनी तर प्रेग्नेन्सीमध्ये हे पाणी बिलकुल प्यायचं नाही आहे.
पण ज्यांची डिलिव्हरी झालेली आहे त्यांनी दिवसभराकरिता फक्त हे 3 पदार्थ टाकायचे आहेत. पुढचे जे मी पदार्थ ॲड करणार आहेत ते पदार्थ तुम्हाला बिलकुल टाकायचे नाही आहेत. फक्त जिरं, ओवा आणि दालचिनी टाकायचे. आता गरम करून घ्यायचे आणि नंतर तुमच्या बॉटलमध्ये तुम्हाला कोमटसर हे पाणी आपण पित असतो डिलिव्हरी झाल्यावर, तर हे प्यायचं आहे. तुम्हाला एक्स्ट्रा काहीच करायची गरज नाही, तुमचं डाएट प्रॉपर ठेवा. आता ते आपण एका साईडला ठेवलेलं आहे. इथले पुढचे जे पदार्थ आहेत, ज्यांची कोणची डिलिव्हरी झाली आहे, बाळ ब्रेस्टफीड करते, त्यांनी ॲड करू नका. पुन्हा पुन्हा यासाठी सांगते, बाळाला सर्दी वगैरे होईल. इकडे लिंबू घेतले, लिंबाचे 2 चकत्या करून घेतल्या. त्यानंतर आल्याचा एक तुकडा घेतलाय, त्याचे सुद्धा अशा पद्धतीने स्लाइस किंवा चकत्या करून आपल्याला घ्यायच्या आहेत. त्यानंतर घ्यायची आहे ओली हळद. ओली हळद भेटली तर घ्या, नसेल भेटली तर ह्या पाण्यामध्ये ऑप्शनल आहे, पण हिवाळ्यामध्ये इकडे हळद खूप छान भेटते, त्यामुळे मी आवर्जून ओल्या हळदीचा नक्कीच वापर करते आहे. ओल्या हळदीमुळे तुमच्या शरीरातील विषारी घटक बाहेर पडण्यास मदत होतात, शरीरातील जी काही सूज आलेली आहे ती कमी होण्यास मदत होते. आल्यामुळे जळजळ होत नाही, लिंबामुळे तुमच्या शरीरातील फॅट मेल्ट होण्यास मदत होत असते. त्याचबरोबर ह्या सोबत तुम्हाला पुदिन्याची पानं घ्यायची, जी स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे तुम्हाला, आणि त्यानंतर तुम्हाला त्याचा वापर करायचा आहे. तोपर्यंत तुम्ही बघू शकता आपल्या पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता जे आपण कापून घेतले ते सगळे यामध्ये टाकायचं आहे. आता लक्षात घ्या, हे पाणी तुम्ही 2 पद्धतीने बनवू शकता. एक पद्धत म्हणजे जर तुम्हाला लक्षात नाही राहिलं तर सरळ माझ्या पद्धतीने जी मी तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दाखवते तशी करू शकता. आता तुमच्याकडे लक्षात आहे, टाईम आहे, तर रात्री झोपण्याच्या आधी रूम टेम्परेचरच्या पाण्यामध्ये, समजा हेच पातेलं घेतले, यामध्ये 2 लिटर पाणी टाकलं, ह्या पाण्यामध्ये हे सगळे पदार्थ टाकायचे, झाकण लावून ठेवून द्यायचं आणि सकाळी हे पाणी गाळून तुमच्या बॉटलमध्ये टाकायचं आणि ते पाणी दिवसभर प्यायचं. तुम्हाला ही गरम करण्याची प्रोसेस इकडे फॉलो करायची गरज नाही. आपल्याला लक्ष नव्हतं राहिले, त्यामुळे आपण कुठेतरी काय केले, हे गरम केलेलं आहे आणि गरम केलं आणि हिवाळा आहे त्यामुळे आपण कोमटसर पाण्याचंही सेवन करणार आहोत. म्हणजे आपल्या शरीरातील जी काही चरबी साचलेली आहे ती लवकर कमी होण्यास मदत होईल, फॅट लॉस फास्ट होईल आणि त्याचबरोबर आपल्याला वेट लॉस होण्यास खूप जास्त प्रमाणात मदत होईल. हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात हे मला कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मला तुमचे आभार मानता येतील आणि मला सुद्धा कळेल की आपला व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचला. तुमचं वेट किती आहे हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला किती किलो वजन कमी करायचं आहे हे सुद्धा मला कमेंट करून सांगा. म्हणजे बिफोर एवढं आहे आणि आफ्टर एवढं करायचं आहे असं तुम्ही मला सांगितलं तर मला नक्की समजेल. म्हणजे मला सुद्धा तुमच्यासोबत माझं जे डाएट आहे ते पुन्हा एक व्हिडिओ तुमच्यासोबत घेऊन येईल. तुम्हाला जर माझा प्रॉपर आता मी जो डाएट थोडासा चेंज केला आहे तो बघायचा असेल तर वेटसोबत तुम्ही डाएटसुद्धा नक्की टाईप करा, म्हणजे मला कळेल आणि मी तुमच्यासोबत तो व्हिडिओ शेअर करेल. मोठी आच केलेली आहे आणि मोठ्या आचेवरच हे टाकतोय. आता बऱ्याच जणांचे आपल्या व्हिडिओ खाली प्रश्न येतात, तर ह्या व्हिडिओ खाली सुद्धा येऊ शकतात. जर तुम्हाला कॉन्स्टिपेशनचा त्रास असेल, मूळव्याध असेल तर याच्यामध्ये तुम्ही फक्त जो ओवा आहे तो फक्त कमी करू शकता. मला सुद्धा कॉन्स्टिपेशनचा त्रास आहे, त्यामुळे मी अर्धा अर्धा चमचा बाकीचा घेतलेला आहे आणि बिनधास्तपणे तुम्ही हे पाणी प्या, बिलकुल तुम्हाला कॉन्स्टिपेशन वगैरे काहीच होणार नाही. कॉन्स्टिपेशन, पाईल्स वगैरे असेल तर भरपूर प्रमाणात पाणी पिणं खूप गरजेचं आहे. आणि जर तुम्हाला खूप जास्तच त्रास असेल तर रात्री झोपण्याच्या आधी दुधामध्ये तुम्ही 1 चमचा तूप नक्की घ्या, त्याने खरंच खूप चांगला फायदा होतो. कारण माझी डिलिव्हरी झाल्यानंतर मला खूप जास्त फिशरचा त्रास झाला होता आणि ह्या एका गोष्टीमुळे माझा ते त्रास जो आहे तो खूप प्रमाणात कमी झाला, म्हणजे गेलेलाच आहे. कॉन्स्टिपेशन पुढे मागे होतं, पण त्याचबरोबर तुम्हाला अजून एक गोष्टीची काळजी घ्यायची आहे. हरभरा डाळ जी आहे ती बिलकुल तुम्हाला खायची नाही, जेणेकरून तुम्हाला पाईल्स मुळव्याचा त्रास होणार नाही आणि त्याचा त्रास खूप जास्त वाढतो. त्यामुळे हरभऱ्याचं बेसन किंवा जेही भाजी बनेल किंवा जोही पदार्थ बनेल तो स्ट्रिक्टली तुम्हाला अवॉइड करायचा आहे. आता तुम्ही बघू शकता हळूहळू आपलं जे पाणी आहे त्याचा कलर बदलायला सुरुवात झालेली आहे, कारण यामध्ये आपण जे पदार्थ टाकलेले आहेत ते पदार्थाचा पूर्ण अर्क या पाण्यामध्ये आपल्याला यायचा आहे. आता लक्षात घ्या, या पाण्यामध्ये आपल्याला उकळी यायची वाट बघायची नाही आहे. जोपर्यंत आपण मोठ्या आचेवरती हे करतोय आणि हे पाणी खूप जास्त असल्यामुळे यामध्ये जे आपण पदार्थ टाकलेले आहेत ते हळूहळू करून जे आहे याचा पूर्ण अर्क यामध्ये येतो आणि तसंही आपण एकदाच काही 2 लिटर पाणी पिणार नाही आहोत. दिवसभरामध्ये आपल्याला हे पाणी प्यायचं आहे, तोपर्यंत या पूर्ण पदार्थाचा अर्क या पाण्यामध्ये नक्कीच येऊन जातो. त्यामुळे उकळी याची वाट बघायची नाही. फक्त असं गरम झालं, कलर चेंज झाला की आता काय करायचं आहे, असं पेत राहायचं आहे. आता मी तुम्हाला दाखवते हे गरमच आहे म्हणून, पण तुम्हाला दिवसभराकरिता जे तुम्ही प्लेन वॉटर पिता ते न पिता तुम्हाला ह्या पाण्याचा वापर करायचा आहे. हे 2 लिटर पाणी आहेत आणि नंतर तुम्हाला जे एक्स्ट्रा पाणी प्यायचं आहे, 3-4 लिटर तुमचं इंटेक असेल रोजचा, तर ते पाणी तुम्ही रूम टेम्परेचर पाण्यामध्ये केलं तरी चालेल किंवा पूर्ण 4 लिटर पाणी याचं बनवलं तरी चालेल. ह्या अशा पद्धतीने गाळून घ्यायचं आणि यावरती जे आहे तुम्हाला झाकण ठेवायचं आहे आणि हे पाणी तुम्हाला पित राहायचं आहे. झाकण ठेवल्यामुळे हे गरमच राहील आणि कोमटसर पाण्याचा चांगलाच प्रभाव तुमच्या शरीरामध्ये दिसून येईल आणि त्यासोबतच वेट लॉस, फॅट लॉस खूप चांगल्या पद्धतीने होईल. सिपसिप करून हे पाणी तुम्हाला पित राहायचं आहे, बिलकुल कॉन्स्टिपेशन वगैरे काहीच होणार नाही, बिनधास्तपणे तुम्ही करा. ज्यांची डिलिव्हरी झाली त्यांच्यासाठी मी सांगितलं, त्यांनी तेच फॉलो करायचं आहे. प्रेग्नन्सीमध्ये हे अवॉइड करायचं आहे आणि याने खूप जबरदस्त पद्धतीने वेट लॉस होतं. तुम्हाला डाएट एक्सरसाइज करायची गरज नाही. डाएटमध्ये फक्त तुम्ही एक काम करा, तुम्ही पोळी खात असाल तर पोळी हळूहळू कमी करा आणि पोळीऐवजी भाकरी खा. पोळी खाल्लं तर काहीच हरकत नाही, पण आपली फिजिकल ॲक्टिव्हिटी एवढी नाही आहे की पोळी प्रॉपर पद्धतीने आपल्या शरीरामध्ये डायजेस्ट होईल. त्याचबरोबर आपण भाकर खाल्ली तर भाकर ही डायजेस्ट होण्यास मीन्स खूप लवकर डायजेस्ट होते आणि त्यामुळे आपल्याला चांगल्या पद्धतीने मेटाबॉलिझम, डायजेशन प्रॉपर होतं आणि रिझल्टसुद्धा खूप छान बघायला भेटतो. त्यामुळे तुम्ही नक्की या पद्धतीने हे ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट नक्की करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि बेल आयकॉन नक्की ऑल करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.